राजकीय आघाडी.
नमस्कार, मी अर्जुन सलगर, उमेदवार चाळीस उस्मानाबाद लोकसभा, ओबीसी बहुजन पार्टी पुरस्कृत अपक्ष उमेदवार.
मी बालाजी शिंगे, समाजाचा कार्यकर्ता.
मी प्राध्यापक श्रावण देवरे, ओबीसी राजकीय आघाडीचा संस्थापक अध्यक्ष. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये अर्जुनदादा सलगर यांना ओबीसी राजकीय आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा घोषित करीत आहोत. अर्जुनदादा सलगर हे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून ओबीसी चळवळीमध्ये काम करत आहेत आणि ओबीसीच्या प्रश्नांवर आंदोलनं करणे, संघर्ष करणे, त्याचप्रमाणे ओबीसीच्या प्रश्नांवर निवडणुका लढवणे, अशा प्रकारे अर्जुनदादा सलगर हे ओबीसी चळवळीशी गेल्या वीस पंच वीस पंचवीस वर्षापासून संबंधित आहेत आणि अशा उमेदवाराला ओबीसी राजकीय आघाडीतर्फे आम्ही पाठिंबा देत आहोत.
पंखा बंद करा.
शिंदे फडणवीस सरकारने, अरे बोलणं बंद करावं, काय तो तोंड बंद ठेवून काम करता येतं ना.
लाईट लावा.
शिंदे फडणवीस सरकारने ओबीसीचं आरक्षण मराठ्यांच्या खिशात टाकून ते नष्ट केलेलं आहे. जवळजवळ नव्याण्णव टक्के मराठ्यांच्या घरामध्ये खोटी कुणबी प्रमाणपत्र शिंदे सरकारने घरपोच केलेले आहेत. त्यामुळे आजच्या घडीला नव्याण्णव टक्के मराठा हे ओबीसी झालेले आहेत खोटं कुणबी प्रमाणपत्र घेऊन. उद्या जर महाराष्ट्रात नोकर भरती सुरू झाली तर उद्यापासून होणाऱ्या सगळ्या नोकर भरतींमध्ये खोटे कुणबी प्रमाणपत्र धारक खोटे ओबीसी म्हणून मराठी तिथे ओबीसीच्या सत्तावीस टक्के जागांवर अर्ज करतील आणि ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण ते फस्त करतील. खऱ्या कुणब्याला, खऱ्या ओबीसीला शिपायाची सुद्धा नोकरी ते आता मिळू देणार नाही. अशा परिस्थितीमध्ये हे नष्ट झालेलं ओबीसी आरक्षण जे शैक्षणिक आहे, जे सामाजिक आहे, जे नोकऱ्यांमधलं आहे ते तर नष्ट झालेलंच आहे, परंतु तीन वर्षापूर्वी ओबीसीचं राजकीय आरक्षण सुद्धा इम्पिरिकल डेटाच्या नावाखाली नष्ट करण्यात आलेलं आहे.
त्यामुळे आता ओबीसीजवळ राजकीय आरक्षण नाही, सामाजिक आरक्षण नाही, शैक्षणिक आरक्षण नाही, नोकऱ्यांमधलंही आरक्षण नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे गेलेलं ओबीसी आरक्षण जर परत मिळवायचं असेल तर ओबीसींना ओबीसींच्या स्वतःच्या पायावर उभं राहून निवडणुका लढवाव्या लागतील, ओबीसींच्या प्रश्नांवर निवडणुका लढवाव्या लागतील आणि संसदेमध्ये, विधानसभेमध्ये ओबीसीच्या गेलेल्या आरक्षणावर आवाज उठवावा लागेल. खोटे जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा करून हे गेलेलं ओबीसी आरक्षण परत मिळवता येऊ शकतं. ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने निवडणूक लढवणारे अर्जुनदादा सलगर हे खासदार म्हणून खासदार म्हणून निवडून आल्यावर लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये भारतभर जी काही खोटी जात प्रमाणपत्र वाटप केली गेली आहेत, दलित, आदिवासी, ओबीसी कॅटेगरीमध्ये सुद्धा ही सगळी खोटी जात प्रमाणपत्र रद्द करण्याचा कायदा ते लोकसभेच्या पहिल्याच अधिवेशनात मांडतील, तो मंजूर करून घेतील आणि अशा प्रकारे ओबीसी, दलित, आदिवासी या सगळ्याच कॅटेगरीचं आरक्षण वाचवण्याचा ते प्रयत्न करतील. त्यानंतर जातनिहाय जनगणनेचा कायदा करतील, जेणेकरून दर दहा वर्षांनी होणाऱ्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना करणे शासनाला भाग पडेल. तर जातनिहाय जनगणनेचा कायदा करणे, त्यानंतर पन्नास टक्के स्त्रियांना सर्व क्षेत्रामध्ये पन्नास टक्के हिस्सा देणे, त्यानंतर मायक्रो ओबीसी जातींना न्याय देण्यासाठी म्हणजे न्हावी, धोबी, सुतार, शिंपी या ज्या मायक्रो जाती आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाप्रमाणे रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे, त्यानंतर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना न्याय देणे, गेल्या दहा वर्षामध्ये कामगारांच्या विरोधात कायदे करण्यात आलेले आहेत ते सर्व कायदे नष्ट करण्यासाठी नवा क्रांतिकारक कायदा तयार करणे, अशा प्रकारे शोषित, पीडित, वंचित जातीच्या आणि वर्गाच्या लोकांसाठी काम करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अर्जुनदादा सलगर हे प्रयत्न करणार आहेत. आणि म्हणून धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघातील S C, S T, O B C आणि मायनॉरिटीज जनतेला आम्ही आवाहन करतो आहोत की ओबीसी राजकीय आघाडीच्या पाठिंब्याने निवडणूक लढवणारे अर्जुनदादा सलगर यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावे अशी विनंती आम्ही करतो आहोत.
एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला पहिल्यांदा जो कायदा केलेला आहे तो कायदा म्हणजे जातनिहाय जनगणना बंद करण्याचा कायदा केलेला आहे, तो काँग्रेसने केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी कालेलकर आयोग, मंडल आयोग याला सुद्धा विरोधच केलेला आहे. आणि आत्ता जे काँग्रेस असेल, उबाठा असेल किंवा राष्ट्रवादी पवार गट असेल, या सगळ्यांनी जरांगे पाटलाला मदत केलेली आहे. प्रत्येकजण तिथं त्यांच्या पेंडालमध्ये जाऊन भेटून आलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ओबीसीवर दहशत टाकण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यामध्ये बीडमध्ये ओबीसीचे दुकानं जाळलेले आहेत, ओबीसीचे धंदे उद्ध्वस्त केलेले आहेत, ओबीसीच्या नेत्यावर दबाव टाकून ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे हे बेकायदेशीर त्यांची मागणी आहे आणि या बेकायदेशीर मागणीला हे शिंदे फडणवीस सरकार आहे ते रात्री बारा बारा एक एक वाजता दोन दोन वाजता जी आर काढून त्यांची मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या सगळ्या बेकायदेशीर आहेत, कारण मराठा समाज हा आतापर्यंत आठ आयोग झाले यांनी नाकारलेला आहे की मराठा समाज हा मागासवर्गीय नाही, त्यांनी मागास पण भोगलेलं नाही. मागासवर्गीय हे क्या आर्थिक निकषावर मागासवर्ग होत नाही. आत्ता जे सुक्रे कमिटी आहे, सुक्रे कमिटीमध्ये जस्टिस सुक्रे कमिटीमध्ये सर्व मराठा सदस्य आहेत आणि ओबीसीचे जेवढे सदस्य होते किंवा मागासवर्गीयचे सदस्य होते त्यांनी सगळ्यांचे राजीनामे घेतलेले आहेत, राजीनामे दिलेले आहेत अध्यक्षासहित. म्हणून हा मराठा आयोग आणि पूर्वदर्शी सुक्रे साहेब जे आहेत ते जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सक्रिय तिथं जाऊन त्यांना मदत त्यांनी केलेली आहे. मग पूर्वदर्शी जर हे सक्रिय असतील तर मग हे सर्वेक्षण कसं केलं जातं? सर्वेक्षणामध्ये दीडशे प्रश्न होते आणि दीडशे प्रश्न विचारायला कमीत कमी दीडशे प्रश्नाची उत्तरं लिहायला दीड तास लागतो आणि एका एका माणसाने पन्नास पन्नास लोकांचे सर्वेक्षण एका एका दिवशी केलेलं आहे. म्हणजे हे कसं काय केलं ह्याचं काय गणित उलगडत नाही. म्हणजे आणि ज्याच्याकडे गाडी आहे त्याची गाडी नाही लिहिलेली, घर आहे स्लॅबचं स्लॅबचं नाही लिहिलेलं, पत्र्याचा आहे, अशी सगळी खोटी माहिती गोळा करून त्यांना खोटं प्रमाण देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो त्यांचा प्रयत्न दहा टक्के जादा दिलेला आहे. पन्नास टक्क्यापेक्षा जास्त दहा टक्के दिल्यामुळे ते टिकणार नाही आहे. तर हे सरकार मराठा समाजाचीही फसवणूक करत आहे आणि ओबीसी समाजाचीही फसवणूक करत आहे. तर या दोघांवर इलाज करायचा असेल तर आपल्याला पत्रकार बंधूंना माझी एक विनंती आहे की आरक्षण जर कमी करायचं असेल किंवा आरक्षण मागणाऱ्यांची संख्या कमी करायची असेल तर पहिलं के जी ते पी जी शिक्षण जे आहे ते सर्वांना मोफत आणि सक्तीचं केलं पाहिजे. त्याचबरोबर जो शेतकरी आहे त्यांनी आता आत्महत्या वगैरे त्यात दाखवलेल्या आहेत, आर्थिक निकष आहेत त्याच्यामध्ये, हे आत्महत्या करू नये म्हणून शेतकऱ्याला वीज केला पाहिजे आणि त्याच्या उत्पादनाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे पन्नास टक्के उत्पादन खर्चाच्या वर हमी भाव दिला पाहिजे, त्याच्या जमिनीच्या किमती धरून, त्याचं व्याज धरून. त्याशिवाय जो आपला मोठा खर्च होतो तो खर्च म्हणजे दवाखान्याचा खर्च होतो. त्यासाठी सर्व दवाखाने याचं राष्ट्रीयकरण करून प्रत्येकाला मोफत आरोग्य सेवा दिली पाहिजे, कोणताही आजार असू द्या, किती आजार असू द्या. ह्या तीन गोष्टी जर सरकारने केल्या तर आरक्षणाचं प्रमाण कमी होईल, आरक्षण मागणाऱ्यांचं प्रमाण कमी होईल आणि या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या भारत देशामध्ये पावसाचं पाणी जे आहे ते दरवर्षी एक लाख एक्केचाळीस हजार टी एम सी पाणी पडतं, त्यातलं फक्त चाळीस हजार टी एम सी आतापर्यंत पाणी अडवलेलं आहे आणि पंच्याहत्तर हजार टी एम सी पाणी हे हवेत बाष्पीभवन होऊन जात आहे. तर राहिलेलं आणखी तीस चाळीस हजार टी एम सी पाणी अडवलं तर सगळा भारत सुजलाम सुफलाम होईल. त्याच्यासाठी नद्याजोड जो प्रकल्प आहे तो प्रामुख्यानं घेतला पाहिजे आणि सिंचनाचे जे रखडलेली जी कामं आहेत ती कामं पूर्ण करून या मराठवाड्याला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे पाणी पडते ते सगळं पाणी वळवणं किंवा उत्तर भारतामध्ये पाणी जे किंवा पूर्व भारतामध्ये आसामकडे जो मोठा पाऊस पडतो ते पाणी वाहून जातं, ते पूर्ण पाणी आपल्याला शेतीला जर वळवलं तर हा भारत कधीच सुफलाम सुफलाम होईल. तर त्यासाठी पूर्णपणे जे काम करायचे ते करत नाहीत आणि व्यतिरिक्त कामावर त्याचे पैसे वळवले जातात. आता जातनिहाय जनगणना जनगणनेचा जो प्रश्न आहे तर त्यासाठी मागासवर्गीय आयोगाने फक्त पाचशे कोटीची मागणी केली होती आणि मराठा आयोगाला फक्त मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्यासाठी तीनशे साठ कोटी रुपये खर्च केले आहे एका समाजाचं सर्वेक्षण करण्यासाठी. तर ही सगळ्या समाजाचं केलं असतं तर फक्त पाचशे कोटी म्हणजे सगळ्या समाजाचं झालं असतं. तर हे सरकार जाणून बुजून जातनिहाय जनगणना करत नाही किंवा एम्पिरिकल डाटा देत नाही आणि ओबीसीचं सर्व आरक्षण हे भाषणात गुंडाळून ठेवण्याचा जो कार्यक्रम केला आहे तर त्यासाठी ओबीसीना सर्व जातीमधील धर्मामधील सर्व ओबीसीना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आत्ता जे आमचे अर्जुन सलगर, अर्जुनदादा सलगर हे या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत, त्यांना आरक्षणधारकांनी या आरक्षणधारकांनाच मतदान केलं पाहिजे, म्हणजे ओबीसीनी ओबीसीनाच मतदान केलं पाहिजे. एस सी एस टी जे आहेत त्यांनी सुद्धा ओबीसीना मतदान केलं पाहिजे आणि प्रस्थापित जे उमेदवार आहेत त्यांना अजिबात मतदान दिलं नाही पाहिजे, कारण संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये एक मतानं त्यांनी ठराव पास केलेला आहे मराठा समाजाला आरक्षण द्यावं म्हणून. मराठा समाजाला आरक्षण जर मागासवर्गीय असेल तर त्याला हरकत नाही, परंतु मागासवर्गीय ठरतच नाही.
दहा आयोग झाले. कोर्टात सुद्धा आता पाच मे दोन हजार एकवीस साली निकाल आलेला आहे की मराठा मराठा कुणबी, कुणबी मराठा हे मागासवर्गीय नाहीत म्हणून जय डॉक्टर जयश्री पाटील ॲडव्होकेट आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामधला जो खटला आहे त्या खटल्यामध्ये पाच मे दोन हजार एकवीसला निकाल दिलेला आहे की हे मराठा समाज मागासवर्गीय नसल्यामुळे यांना आरक्षण देऊ नये. पूर्वी पण मराठा समाज हा मागासवर्गीय नव्हता, कारण त्यांनी मागासवर्गीय पण भोगलेलेच नाही. कुणबी हा फक्त कोकणात आहे आणि कोकणातला कुणबी हा अनटचेबल आहे. अनटचेबल म्हणजे डोंगरात आणि सर्व आदिवासी सरकार राहतो, त्यांना सोयी सवलतीपासून तो वंचित आहे. तर त्याला पाणी भरायला सुद्धा जायचं म्हटलं तर शहाण्णव कोळी मराठ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या पठारावर खाली कोकणाच्या तळबा तळमाथ्यावर आहेत, तळात आहेत, तिकडे जावं लागतं. आणि त्यांची ज्या शेती आहेत त्या शेतीवर हे मजूर म्हणून काम करतात, पोती घेऊन काम करतात, स्वतःची शेती नाही. कुणबीचा अर्थ आहे शेतमजूर. हे इनामदार, जागीरदार, वतनदार किंवा जमीनदार हे कुणबी नाहीत. परंतु निजामामध्ये अशी झालेलं आहे की प्रत्येकाला ज्याच्या नावावर जमीन आहे त्याला कुणबी म्हटलेलं आहे. आणि त्या कुणबीमध्ये मग तो एस सीचा असेल, एस टीचा असेल किंवा ओबीसीचा असेल किंवा क्षत्रिय असेल किंवा वैश्य असेल किंवा ब्राह्मण असेल, प्रत्येकाच्या नावावर जमिनीच्या पुढं कुणबी लिहिलेलं आहे. मग सर्व जर कुणबी असेल तर मग ते सर्व जर कुणबी आले तर ह्या ओबीसी मधलं सर्वच आरक्षण खलास होईल. आणि त्यानंतर जरांगे पाटलाची जी
आपण लोकसभेच्या अनुषंगाने थोडक्यात माहिती शेतकऱ्यांना.
तर त्यामुळं आमची ओबीसी समाजाला जो अन्याय केलेला आहे या सरकारनं आणि मराठा समाजाने जे एकशे साठ आमदार आहेत त्यांच्याकडे सर्व सुविधा आहेत, त्या सुविधा असताना सुद्धा ते राजे असताना राजाच आरक्षणाची भीक मागतोय तर प्रजांनी काय करायचं? आमच्यावर जो अन्याय केलेला आहे, आमचं जे आरक्षण हडप करण्याचा जो कार्यक्रम चालू केलेला आहे, म्हणून मराठा सोडून कोणालाही मतदान करावं प्रत्येक मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील. त्यापैकी एक ओबीसीचा आमचा हा उमेदवार आहे आपले अर्जुन सलगर दादा, यांना सगळ्यांनी बहुमताने निवडून द्यावं, कारण या ठिकाणी अकरा लाख जवळजवळ ओबीसी मतदार आहेत आणि त्यामुळं बहुसंख्य मतदार असल्यामुळं आमचा उमेदवार हा मोठ्या मताने निवडून यात येईल. तर त्यासाठी ओबीसीने अहोरात्र कष्ट करून आमच्या उमेदवाराला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो.
दादा
नमस्कार. जिल्ह्यामध्ये हा जो जिल्हा आहे हा देशातील साडेसहा जिल्ह्यापैकी सगळ्यात मागास आणि दुष्काळी जिल्हा म्हणून त्या जिल्ह्याची ओळख इथल्या राज्यकर्त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षे आलटून पलटून राज्य करून देखील पाटील आणि निंबाळकर घराणं हे या जिल्ह्याचा कुठलाही विकास करू शकले नाहीत. कारखान्याच्या अवतीभोवती भांडतात. याही पलीकडे जाऊन जे काय या देशातील महापुरुषांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले, शाहू महाराजांनी गोरगरिबांना, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार दिला, आरक्षणाचा अधिकार दिला, आरक्षणाच्या माध्यमातून प्रगतीचं जे काय मार्ग प्रशस्त करून दिले होते त्या मार्गामध्ये आज जरांगेच्या माध्यमातून मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये अति अतिक्रमण करण्याच्या तयारीत आहे. आणि सध्याचे दोन्ही खा लोकसभेचे उमेदवार आणि जिल्ह्यातील सर्व आमदार हे जरांगे पाटलाला समर्थन देऊन आले आहेत. प्रसंगी विधानसभेला टाळा ठोकण्याचं काम इथल्या कैलास पाटील आमदारांनी केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील जनतेने जर अर्चना पाटील किंवा ओम निंबाळकर यांना जर मतदान दिलं तर ते जरांगे पाटलाकडे काउंट होणार आहे आणि जर अर्जुन सलगरला मतदान दिलं तर ओबीसीच्या हक्कासाठी आपण मताचा अधिकार म्हणून वापरणार आहात. मी ज्यावेळेस सभागृहामध्ये जाईन त्यावेळेस ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करेन, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करेल आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील, धाराशिव जिल्ह्यातील जो काही दुष्काळ आहे हा कायमस्वरूपी निवारण करण्यासाठी केंद्र सरकारकडून नदी नदी जोड प्रकल्प धाराशिव जिल्ह्यामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.
प्रश्न काय?
एक मिनिट.
प्रेस नोट दे सगळ्यांना.
आणले
राजकीय आरक्षण कुणी कॅन्सल केलं? ओबीसीचं राजकीय आरक्षण राजकीय आरक्षण कुणामुळे कुणी याचिका टाकली?
हा? काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप हे सगळे जे पक्ष आहेत, अ गट, ब गट, पवार गट, शिंदे गट, या सगळ्यांनी मिळून ओबीसीचं आरक्षण घालवलेलं आहे.
आपण कुणी टाकली याचिका? कुणी दाखल केली कॅन्सल व्हावं म्हणून राजकीय आरक्षण ओबीसीचं न्यायालयात
कुठली याचिका? कुठली याचिका? कुठली याचिका?
आता हे स्थानिक स्वराज संस्थेमधलं जे राजकारण ते टक्केवारीमध्ये जे कमी केलं गेलं.
राजकीय आरक्षण. हा.
म्हणून मग ते ती जी ती जी आरक्षणाची केस होती ती.